नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये एक प्रभावी अशा प्रकारचा WD आहे जो थंडीच्या वाढीमध्ये कारणीभूत ठरतोय. शिवाय बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठ्या प्रमाणात बाष्पनिर्मिती झाली असून यातून एक कमी दाबाचं क्षेत्र लवकरच निर्माण होईल असा अंदाज आहे. सध्या केवळ या भागामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. ईशान्य मान्सूनचा काळ असला तरी ईशान्य मान्सून सध्या खूप कमजोर अवस्थेमध्ये आहे. सध्या भारतामध्ये थंडीची लाट असून जवळपास पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा या राज्यांवर त्याचा परिणाम झाला आहे. पश्चिम मध्य प्रदेशमध्ये सिव्हिअर म्हणजे अतितीव्र थंडीची लाट आल्याचं हवामान खात्याने जाहीर केलं आहे आणि आजही ती कायम असण्याची शक्यता आहे. याचा साहजिकच महाराष्ट्रावर परिणाम झाला आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 10 अंशाचा टप्पा ओलांडला आहे. थंडीचं एक वैशिष्ट्य आहे, सरासरी जे तापमान असतं त्याच्या तुलनेत 4 ते 5 अंश सेल्सिअसने जर तापमान उतरलं तर त्या ठिकाणी थंडीची लाट आली असं म्हटलं जातं. आणि साधारण सरासरी तापमान हे आपल्याकडे 15 अंश सेल्सिअसपर्यंत असतं आणि त्या 10 अंशापर्यंत जर घट झाली तर आपण थंडीची लाट आली असं म्हणतो. आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये निर्माण झाली आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, धाराशिव, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात थंडीचा मोठा प्रभाव आहे. ही थंडीची लाट 12 तारखेला कायम राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे आणि विदर्भामध्ये थंडीच्या लाटेची घोषणा करण्यात आली आहे. ही विदर्भातील थंडीची लाट 13 तारखेलाही कायम राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला मात्र थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र मध्य प्रदेश आणि झारखंड, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये मात्र थंडी कायम राहणार आहे. आणि हा महाराष्ट्राच्या आजूबाजूचा भाग असल्यामुळे महाराष्ट्रात देखील थंडीचा प्रभाव जाणवेल. महाराष्ट्रामध्ये खास करून मिनिमम टेम्परेचर हे 10 तारखेचं आकडेवारी आहे, परंतु नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्यानंतर वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट आहे. उत्तर भारतात असलेल्या WDमुळे तीव्र थंडीचा प्रभाव निर्माण झाला असून मध्ये थंडी म्हणजे -8 ते 6 अंशापर्यंत उत्तर भारतात थंडी गेली आहे. आपण थंडीच्या अंदाजाबरोबरच पावसाच्या अंदाजावर लक्ष ठेवून आहोत. साधारण आता 11 तारखेला आज केवळ केरळ तामिळनाडूच्या दरम्यान पावसाचं वातावरण GFS मॉडेलने दाखवलं आहे. आपण 20 तारखेला जर बघितलं तर हे वातावरण जवळपास कर्नाटकच्या किनारपट्टी भागामध्ये, केरळ आणि तामिळनाडूमध्ये असणार आहे. परंतु यामध्ये जर थोडीफार वाढ झाली तर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील याचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनमध्ये आपण ECMWF मॉडेलच्या व्हर्जनचा अंदाज बघतो. यामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल ही बाब जरी सत्य असली तरी दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, थोडंफार बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आंध्र प्रदेशमध्ये आणि तामिळनाडू, केरळमध्येच पावसाचा प्रभाव आहे. दोन्ही समुद्रामध्ये दक्षिणेला पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे समुद्रीय हवामान हालचाली होणार आहेत. परंतु एक लक्षात घ्या, सापेक्ष आर्द्रता ही भारतामधली आणि महाराष्ट्रामधली अतिशय कमी झालेली आहे आणि त्यामुळे पावसास फार अनुकूल वातावरण नाही. थंडी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तीव्र थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये, मध्य भारतामध्ये आहे, उत्तर भारतामध्ये आहे आणि त्यामुळे 10 अंशाचा पारा देखील उतरला आहे आणि अशा परिस्थितीत पावसाळी परिस्थिती निर्माण होत नाही. तरी देखील शेवटच्या आठवड्यामध्ये वातावरणीय बदलाची अपेक्षा आहे. त्यामुळे नेमकी त्या काळात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली तरी हलका शिडकावा काही भागात महाराष्ट्रात होऊ शकतो. ECMWF model आहे आणि याचाही आपण अंदाज जर घेतला तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार किंवा एखादं डिप्रेशन तयार होणार ही गोष्ट जरी खरी असली तरी आत्ताच्या अंदाजानुसार तरी 25 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही आहे. परंतु याचा अर्थ पाऊस येणार नाही असं होत नाही, कारण वातावरण अजून शेवटच्या आठवड्यापर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळे आपल्याला हा अंदाज लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि शिवाय दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला अतिशय पावसास अनुकूल अशी परिस्थिती आहे. आपण या मॉडेलनुसार जरी अंदाज घेतला तरी 14 अंश सेल्सिअस सरासरी तापमान तर विदर्भात 12 अंश सेल्सिअस सरासरी तापमान राहणार आहे. उत्तर भारतामध्ये जवळपास मायनसपर्यंत तापमान पोहोचलं आहे. आपण जर बघितलं तर भारतामध्ये सध्या 1014 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. सापेक्ष आर्द्रता ही अतिशय कमी झालेली आहे आणि त्यातच या सर्व कारणांमुळे हवेत कोरडेपणा वाढलेला आहे आणि थंडीची लाट मध्य भारत, महाराष्ट्रासहित मोठा तीव्र प्रभाव निर्माण करते आहे.
आपण जेव्हा या मॉडेलचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे जाणवतंय की दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, रायलसीमा या भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 25 तारखेपर्यंत तयार होऊ शकतं. महाराष्ट्रात मात्र ढगाळ परिस्थिती होईल. आणखी पुढे शेवटच्या आठवड्याच्या राहिलेल्या भागामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते का यावर आपण लक्ष देऊन आहोत. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती 22 तारखेनंतर तयार होईल अशा प्रकारचा अंदाज काही मॉडेल देऊ लागले आहेत. आपण ECMWF मॉडेलचा जर अंदाज घेतला तर तसा फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही, कारण थंडीची लाट आहे, वातावरण सापेक्ष आर्द्रतेच्या दृष्टीने अतिशय बदलतंय आणि त्या परिस्थितीमध्ये वादळी परिस्थिती निर्माण होईल का, तर यातून ढगाळ परिस्थिती मात्र नक्की निर्माण होऊ शकते. आणि यापुढची संपूर्ण कमी दाबाचे क्षेत्र, डिप्रेशन हे फार भारतावर परिणाम करत नाहीत, तर ते दक्षिण टोकावरून भारताच्या अरबी समुद्रात जात असतात. त्यामुळे आणि ईशान्य मान्सूनचा कालावधी आहे, या भागात तीव्र पावसाळी प्रणाली देखील निर्माण होते. तरी देखील आपण या सिस्टमवर बारकाईने लक्ष देऊन आहोत. 25 तारखेला साधारणपणे आपण बघतो की याचं एक तीव्र प्रभाव बंगालच्या उपसागरात जाणवू लागेल, दक्षिणेतील राज्यांवर त्याचा परिणाम होऊ लागेल आणि त्यातच यातून एखादं डिप्रेशन तयार होतं का यावरही आपण लक्ष देणार आहोत. सध्याच्या वातावरणानुसार कोणत्याही कमी दाबाला किंवा डिप्रेशनला फार अनुकूल असं परिस्थिती नसते, परंतु समुद्रीय तापमान म्हणजेच सरफेस तापमान हे समुद्राचं किती आहे आणि किती अनुकूल आहे यावर देखील काही बाबी अवलंबून असतात. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आहे, परंतु पुढे साधारण 24 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होण्याची शक्यता आहे किंवा 25 तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि ढगाळ परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होतं आणि साधारणपणे या थंडीच्या लाटेचा प्रभाव 23 तारखेपर्यंत राहील. 24-25ला हा थंडीच्या लाटेचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. जळगावच्या काही भागामध्ये 9.6 अंश सेल्सिअसची थंडीची नोंद झाली आहे. आपण बघतो तीव्र थंडीची लाट मध्य प्रदेशमध्ये आहे आणि त्यातच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रात 12-13 तारखेला देखील राहणार आहे. या थंडीच्या प्रमाणात थोडे चढ उतार होतील.
मॉडेलनुसार थंडीचं प्रमाण 15 तारखेलाही अधिक राहणार आहे. 20 तारखेला देखील तीव्र थंडीचा प्रभाव महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. मात्र आपण बघतो 25 तारखेला महाराष्ट्रातील थंडी कमी होणार आहे आणि याचं मुख्य कारण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रातील थंडीचा प्रभाव कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.